शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक समस्या मोठ्या प्रमाणात आपल्या पिकामध्ये, कापूस पिकामध्ये पाहायला मिळत आहे. ते म्हणजे शेतकरी मित्रांनो कापूस पिकाची पाती गळणं. मी तुम्हाला इकडे दाखवतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कापूस पिकामध्ये पातीगळ मोठ्या प्रमाणात होते. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत की नेमकं पातीगळ समस्या आपण कशा पद्धतीनं थांबवू शकतो, तेही अगदी सोप्या आणि स्वस्त प्रकारच्या औषधीमार्फत. शेतकरी मित्रांनो, पातीगळ थांबवण्यासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त औषधी कॉम्बिनेशन आज या व्हिडिओमध्ये सांगतोय, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आधी आपल्या चॅनलला तिकडे सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तर पातीगळची समस्या आपण कशा पद्धतीनं थांबवू शकतो यातलं सगळ्यात जे पहिलं कॉम्बिनेशन आहे ना, मी तुम्हाला तिकडे सांगून देतो. शेतकरी मित्रांनो, आपण विना वेळ न गमावता पहिला जो कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे बायर कंपनीचं प्लानोफिक्स औषध. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचे जे प्लानोफिक्स औषध आहे आपण त्याचा वापर इकडे पातीगळ थांबवण्यासाठी करू शकतो. जे काही तुम्ही समोरचं फवारणीचं व्यवस्थापन करणार आहे त्यामध्ये तुम्ही प्लानोफिक्स प्रति पंधरा लिटर पंपासाठी चार एम एल या प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे. जर आपला पंप वीस लिटरचा असेल तर आपण एक एम एल तिकडे वाढवू शकता, पण त्यापेक्षा जास्त प्रमाण नक्कीच घेऊ नका. यामुळे काय होईल, तुमच्या पिकामध्ये जी काही पातीगळची समस्या तुम्हाला पाहायला मिळत आहे शेतकरी मित्रांनो, यावर आपल्याला बऱ्यापैकी नियंत्रण मिळवता येईल. यासोबत सोबत यामध्ये आणखी एक आपल्याला एक प्रोडक्ट घ्यायचा आहे, ज्याचं नाव आहे बोरॉन. बोरॉन आपण जर घेतलं याच्यासोबत तर जे नवीन फुलकडी आपल्या पिकामध्ये निघत असतं ते निघण्यासही मदत आपल्याला झालेली पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर पातीगळची समस्या तुमच्या प्लॉटवर होत असेल तर आपण बोरॉन तीस ग्राम आणि प्लानोफिक्स चार एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी या पद्धतीनं जर फवारणी केली तर तुम्हाला नक्कीच तिकडून चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, यासोबत तुम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक हे इन्व्हॉल्व करून किंवा ॲड करून फवारणी करू शकता किंवा तुम्ही हे फवारणी सेपरेट देखील घेऊ शकता. या फवारणीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही फवारणी करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीचा नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल आणि तुमच्या पिकामध्ये जी काही पातीगळची समस्या दिसते आहे त्यावर देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करून घ्या आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. धन्यवाद.